हे बघा इथे अं, मच्छी वाम आणि शिंगाडा आहे ना?
हो हो
हां, कशी असते, कशी देतात
चारशे रुपये किलो.
शिंगाडा आणि वाम?
हो. आंबी चारशे.
अच्छा, ठीक आहे, बाजार करून येतो आम्ही. तुम्ही आता व्हिडिओमध्ये दिसणार आहात. <laughs> ही सगळी गोड्या पाण्याची मासे आहेत ना? अच्छा, आणि
नदीची आहे नदी.
नदीची आहे? हा, ही नदीची आहे. आपण अशीच घ्यायची का?
संपून जाईल ती आता. कशी दिली?
हे बघा इथे सुकी मच्छी हा पण मिळते ग.
हा.
हं. हा बघा आमच्या गावचा बाजार. हा मच्छी असा पाव किलो वगैरे असे देतात ते बघा. हो ना? हं. ही कशी किलो?
हे चारशे रुपये किलो आहे.
अच्छा, आणि शंभर रुपये पाव, चारशे रुपये किलो.
आणि हे हे शंभर रुपये किलो आहे.
अच्छा,
हे गावरान मच्छी आहे, सानकोट.
घेऊ का ग ही सीमा? ही घेऊ?
हम्म.
ही अर्धा किलो द्या.
कमी
हे बघा,
सांगा.
थोडे दहा वीस रुपये कमी करा.
नाही, तुम्ही तुम्ही हमेशाचं गिऱ्हाईक आहे आमचं.
कसं काय ओळखता तुम्ही
आम्ही
मोठी मोठी घ्या.
आम्हाला?
ओळखतो बरोबर आम्ही.
आम्ही कुठं राहतो ते?
ऐका ऐका, ही घ्या, ही ही
आम्ही ते पोलीस मॅडम आहे ना, त्यांची मुलगी आहे मी.
ऐका, ही घ्या ही. पण हे नदीतलीच आहे ना? हां,
तुम्ही नाही ओळखत मॅडम आम्हाला.
ही पण टाका ना.
आम्ही मुंबईला असतो सगळे, आता आलोय आम्ही.
ते काढ, हे टाक. हां, नाही,
हे
तुम्ही आडे इथं शाळा शिकल्या ना?
ती ती काढ. हां, ती काढ.
इथं शाळा शिकल्या ना तुम्ही?
टाक. हो हो,
भीमरावला ओळखता भीमरावले?
ही बघा शंभर रुपये किलो.
आम्ही बारावी झालो.
हा, आम्ही तर नोकरी सोडून दिली.
बरी भेटली ना आम्हाला शंभर रुपये किलोला.
हा,
हे बघ इकडे,
नोकरी लागल्या सोडून दिली आम्ही.
कुठे लागली तुम्ही? ते फालेगावच्या याच्यात, ठाणेगावच्या याच्यात.
हे बघा कलिंगड, किती लाल लाल बुंद कलिंगड आहेत.
बोलायचं. दिनेश सर, खाडवे सर होते. मग चोपडे मॅडम किती मारले.
वानखेडे मॅ.